हिवाळा सुरू झालेला आहे आणि या हिवाळ्याच्या थंडीत काहीतरी गरमागरम मिळालं तर मजाच वेगळी ना. तर आज मी बनवलेली आहे साबुदाण्याचं सूप खूप सोप्या पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी ते साबुदाणा घेतलेली आहे एक वाटी. आता आपल्याला काय करायचं आहे, या साबुदाण्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे पाणी टाकून मी हा साबुदाणा छान अशी स्वच्छ धुवून घेत आहे. हा धुतलेला पाणी काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाणी टाकून निदान एक तासासाठी तरी भिजवत ठेवायचं आहे. तसं तर दोन ते तीन तास भिजवत ठेवलं तर खूप छान बनणार, पण वेळ कमी असेल तर एक तास भिजवत ठेवा. एक तासानंतर आता बघूया, छान असा हा साबुदाणा भिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण सूप बनवूया. तर मी ते अगदी थोडा तेल टाकलेली आहे, तेल जास्त टाकायचं नाही अजिबातच, थोडासाच तेल टाकायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. तर आता इथे मी शेंगदाणे टाकलेले आहे तेलामध्ये, शेंगदाण्यांना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं शेंगदाण्यांना फ्राय करून घेऊया. शेंगदाणे छान असे फ्राय झाल्यानंतर आपल्याला या शेंगदाण्यांना काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे शेंगदाणे मी काढून घेत आहे. सर्व शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याच तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरा आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची मी खूप कमी प्रमाणात घेतलेली आहे, तुम्ही थोडी जास्त पण टाकू शकता. तर आता ही मिरची छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला साबुदाणा आणि हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर पाणी खूप जास्त टाकायचं आहे, खूप जास्त म्हणजे हा जो सूप आहे ना तो म्हणजे जसं जसं उकडीला येणार तसं तसं घट्ट येणार, म्हणून त्यामुळे पाणी आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचं आहे. तर आता मी इथे थोडंसं पाणी टाकलेली आहे, आता थोडासा पाणी आणखीन टाकत आहे. म्हणजे साधारणतः अर्धा लोटा पाणी मी इथे टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण मिळून अर्धा लोटा पाणी मी इथे टाकलेली आहे. आता आपण या सूपला उकडी येऊ देऊया. तर त्यापूर्वी आपण इथे चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. मीठ आहे ना पाणी टाकल्यावरच टाका, म्हणजे पाण्याच्या अंदाजाने. तर मी इथे साधारणतः दीड चमच सेंधा नमक टाकत आहे, कारण हा सूप आपण उपवासासाठी सुद्धा बनवत आहोत, म्हणून इथे मी सेंधा नमक टाकलेली आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. बघा उकळी आल्यानंतर कलर पण चेंज झालेला आहे. जो तुम्हाला येलो कलर दिसत असेल ना तो जिऱ्यामुळे आलेला आहे. जिऱ्याचा कलर या सूपमध्ये उतरलेला आहे, म्हणजे छान असा जिऱ्याचा फ्लेवर येणार या सूपमध्ये. आणि काही वेळानंतर बघा अगदी परफेक्ट असा आपला साबुदाणा सूप तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
गॅस बंद करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला साबुदाणा सूप एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, वाटीमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि खूपच चविष्ट बनते साबुदाणा सूप हा. बघा सर्व साबुदाणा छान असं शिजलेला आहे आणि अगदी परफेक्ट सूप तयार झालेला आहे. बघा अगदी घट्टही नाही पातळही नाही, बरोबर मीडियम थिकनेसचा हा हा साबुदाणा सूप तयार झालेला आहे. खूपच चविष्ट लागते हा साबुदाणा सूप. एकदा तरी या पद्धतीने साबुदाणा सूप नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.